नमस्कार मित्रांनो, श्री तुळजाभवानी मातेच्या अंगाराचे महत्त्व. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरात देवीच्या दैनंदिन पूजापैकी जेवढे हळदी कुंकूला महत्त्व आहे तेवढेच अन्यसाधारण महत्त्व देवीच्या अंगाऱ्यालाही आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार अनादी काळापासून ऋषीमुनी, साधू, गोसावी व देवीचे भोपे पुजारी अंगाला भस्म अंगाला लावूनच धार्मिक विधी करत असतात. ही रूढी परंपरा आज आपणास पाहावयास मिळते. भस्म महात्म्य, गुरुचरित्र, पद्मपुराण व शिवपुराण असे अनेक धार्मिक ग्रंथात भस्म व अंगाऱ्याबाबत माहिती मिळते. श्री तुळजाभवानी मातेची दररोज सकाळ व संध्याकाळ अशा दोन वेळा अभिषेक पूजा होत असतात. या दोन्ही वेळा त्या दिवशी ज्या सोळा आणे भोपे पुजारी यांची देवीची सेवा करण्याची पाळी असते तो सर्वप्रथम दोन्ही वेळेस अंघोळ करून यावेळी धोतर घातले जात नाही, तर रेशमी सोवळे नेसून देवीच्या अलंकारागृहातील कोरडा अंगारा आपल्या डाव्या हातांवरती घेऊन ओला करून उजव्या हातांच्या मधल्या तीन बोटांनी आपल्या कपाळावर, हृदयास, नाभी, बाहुसंधी, खांद्यावर, पोटावरून व पाठीवरती आळवा अंगारा लावला जातो. यावेळी ते भोपे पुजारी आदिशक्तीय नमः असे मंत्र म्हणत असतात. त्यामुळे भोपे पुजारी यांच्या देह व मनाची शुद्धी होते आणि आई तुळजाभवानी मातेची आपणावरती कृपा होते. अशी श्रद्धा पूर्वापार काळापासून आजही दिसून येते. त्यानंतर देवीची अभिषेक पूजेला सुरुवात होत असते. अभिषेक पूजेनंतर देवीला वस्त्र अलंकार नेसवून मळवट भरवून शृंगार केला जातो. धुपावरती व आरती होत असते. यावेळी मंदिरचे सेवेदारी तुकोजी बुवा व हमरोजी बुवा हे भोपे पुजारी यांना कोरडा अंगारा पात्रासह आणून देतात. तो अंगारा ओला करून देवीला ओवाळून पाळीवाला भोपे पुजारी बोल भवानी माते की जय असे बोलून आपल्या कपाळी अंगारा लावतो. यानंतर तेथे उपस्थित इतर सोळा आणे भोपे पुजारी, सर्व सेवेदार मंडळी व भक्तास अंगारा पाळीवाला भोपे पुजारीकडून लावला जात असतो. दिवसातून दोन वेळा अंगारा निघत असतो. देवीच्या दोन्ही अभिषेक पूजेनंतर हा अंगारा निघत असतो. ज्या दिवशी देवीच्या छबिना उत्सव असतो त्या दिवशी पाडीवाला भोपे पुजारी अंगारा घेऊन छबिना उत्सवात येत नाही, तोपर्यंत छबिना उत्सव चालू होत नाही. यावेळी देवीवरती भक्तास अंगारा कपाळी लावला जातो.
काही जण हातांवरती घेऊन आपल्या घरी नेतात. पुरुषांना कपाळावर अंगारा लावला जातो, तर स्त्रियांना स्त्रियांचा आदर ठेवून त्यांच्या हातावरती अंगारा दिला जात असतो. हा अंगारा कसा बनतो तेही महत्त्वाचे आहे. अहमदनगरचे भगत तेली यांच्याकडून दरवर्षी देवीला सीमोल्लंघन खेळण्यास जी पालखी आणली जाते ती पालखी तसेच नगरचे पलंगे यांच्याकडून ही दरवर्षी देवी शारदीय नवरात्र महोत्सवानंतर विश्रांती घेण्याकरता जो पलंग आणला जातो तो देवीच्या होमकुंडात विसर्जन केले जात असते. तसेच देवीच्या माळ परडीचे ही विसर्जन ही त्यात होमकुंडात होत असते. या सर्वांपासून तो अंगारा केला जात असतो. या सर्व देवीच्या महत्त्वाच्या वस्तू साक्षात देवीच्या सहवास व स्पर्श लागल्याने त्या अंगाऱ्याची शक्तीबद्दल काय अजून सांगायचे. मित्रांनो, तर तुम्हाला आजची ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. जय माता तुळजा भवानी. धन्यवाद.